नमस्कार. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026साठी आपल्या या देशातील विनोदी कलावंत, जे देशात विदेशात अनेक त्यांचे कार्यक्रम झालेले आहेत, ज्याला आपण ज्युनियर जॉनी लिव्हर असे म्हणतो, मुंबई येथून त्यांनी स्वीप कलापथक अहमदपूरसाठी मतदार जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आव्हान करणार आहेत. तर सर्वप्रथम मी ज्युनियर जॉनी लिव्हर यांचं स्वीप कलापथकाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद. नमस्कार. लातूर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026, मतदान दिनांक 7 फेब्रुवारी 2026. आपलं अमूल्य मतदान लोकशाहीला बळकट करण्यासाठी अवश्य करा. सर्वांनी मतदान करून लोकशाहीला बळकट करा आणि मतदानाचा टक्का वाढवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. यस.